लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Mumbai येथील आझाद मैदानावरती निर्णायक मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेले आमरण उपोषण यास पाठिंबा देण्यासाठी व आंदोलनातील सहभागी समाज बांधवांची सरकारकडून होत असलेली खाण्यापिण्याची कोंडी या पार्श्वभूमीवर त्यांना मदत करण्यासाठी खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर गावच्या सकल मराठा समाज बांधवांनी सुमारे 3000 भाकरी, खरडा, चटणी इत्यादी खाण्याचे साहित्य थेट मुंबई स्थित आझाद मैदानावरती पोहोचवले. ढवळेश्वर गावचे माजी सरपंच व दानशूर व्यक्तिमत्व लक्ष्मण पाटील यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर गोरखनाथ किर्दत, युवा उद्योजक अभिषेक शिंदे, शंकर किर्दत, जितेंद्र कांबळे, दिलीप किर्दत, कृष्ण जाधव, विलास किर्दत, कैलास किर्दत, तानाजी शिंदे, ॲडव्होकेट निखिल किर्दत, अतुल भोसले, किरण भोसले, भरत किर्दत, पांडुरंग किर्दत, दीपक महादेव किर्दत, अशोक निवृत्ती किर्दत यांनी आंदोलनात प्रत्यक्ष सहभाग नोंदवला व मदत पोहोचवली. तसेच प्राध्यापक डॉक्टर संदीप किर्दत, रामचंद्र कदम, रामचंद्र अप्पा किर्दत, उपसरपंच देवानंद किर्दत, माजी उपसरपंच राहुल मंडले, गुरुनाथ किर्दत, विनोद किर्दत, प्राध्यापक संदीप देशमुख, जितेंद्र किर्दत, महादेव किर्दत, सुभाष किर्दत, राजेश नारायण किर्दत, अमोल शिवाजी किर्दत, हनुमंत पांडुरंग किर्दत, विनोद धनाजी किर्दत, अजित शिवाजी किर्दत यांचे अप्रत्यक्ष परंतु मोलाचे सहकार्य या आंदोलनास लाभले. त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व अगदी अल्प कालावधीत ढवळेश्वरमधील समस्त माता भगिनींनी भाकरी व तत्सम खाद्य साहित्य बनवून देण्यासाठी दाखवलेली तत्परता तसेच आंदोलन स्थळापर्यंत पोहोचवण्यासाठी मार्गदर्शन व सहकार्य करणारे शंकरनाना मोहिते, राजू पाटील यांचे विशेष आभार. Bureau report, 7 Star News.